नमस्कार, आज मी तुम्हाला श्री vithoba आणि pundlik यांची कथा सांगणार आहे. खूप वर्षांपूर्वी पंढरपूर या पवित्र नगरीत pundlik नावाचा एक तरुण राहत होता. सुरुवातीला तो फारच स्वार्थी, अहंकारी आणि आईवडिलांचे दुर्लक्ष करणारा होता. त्याला धर्मकर्तव्य किंवा भक्तीचा फारसा विचारच नव्हता. एक दिवस गावात काही संत आले. त्याचे साधेपण, नम्रता आणि वृद्ध पालकांची सेवा पाहून पुंडलिकाच्या मनात परिवर्तन घडले. त्याने आपले वागणे सुधारले आणि संपूर्ण मनापासून आईवडिलांची सेवा करायला सुरुवात केली. त्याची ही सेवा इतकी निस्वार्थ होती की ती थेट स्वर्गात पोहोचली. भगवान विष्णू पुंडलिकाच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्याला भेटायला स्वतः पंढरपुरात आले. पण तेव्हा pundlik आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. देवाला पाहून पुंडलिकाने तिथेच बाहेर नमस्कार केला आणि देवापुढे एक वीट फेकली आणि म्हणाले, या विटेवर उभे राहा देवा, मी येतो लगेचच. मी सध्या माझ्या आईवडिलांची सेवा करत आहे. भगवान विष्णू त्याच्या भक्तीवर इतके प्रसन्न झाले की त्यांनी त्या विटेवर उभे राहूनच म्हटले, pundlik, तू भक्तीचा खरा अर्थ जगाला दाखवला आहेस. मी इथेच उभा राहीन आणि लोक मला vithoba म्हणून ओळखतील. या कथेतून आपल्याला शिकवण मिळते की खरी भक्ती फक्त मंदिरात पूजा करणे नसते, तर ती आपल्या कर्तव्यास, पालकांप्रती आणि निस्वार्थ प्रेमामध्ये असते. देव तिथेच असतो जिथे मनापासून प्रेम आणि आदर असतो. ही जर कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.